वादळी पावसाच्या धडाक्यानं राज्यात हवामानाचा खेळ खंडोबा. महाराष्ट्रात हिवाळ्याच्या मध्यातच तापमानात झालेल्या अचानक वाढीमुळे नागरिकात गोंधळ असतानाच हवामान विभागाने नव्या इशाऱ्यामुळे चिंता अधिक वाढली आहे. दक्षिण पश्चिम किनाऱ्यावर निर्माण होणाऱ्या दोन स्वतंत्र कमी दाबाच्या पट्ट्यांमुळे राज्यासह देशाच्या किनारपट्टी भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तास महाराष्ट्रात थंडी परतीच्या प्रवासाला लागणार नाही. तर मुंबई, कोकणात दुपारचा उकाडा आणखी काही वाढला आहे. धुळे, निफाडसह विदर्भ, मराठवाड्यात रात्रीचं तापमान चौदा अंशांच्या वर गेल्यानं थंडीत लक्षणीय घट दिसून येते. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आकाश अंशतः ढगाळ राहणार असून विचित्र हवामानाची ही स्थिती दोन ते तीन दिवस कायम राहील. हिमालयीन वाऱ्यांचा वेग कमी झाल्यामुळे उत्तर भागातही गारठा ओसरत असून पंजाब ते राजस्थानपर्यंत तापमान पुन्हा वाढताना दिसतंय. एकूणच हिवाळ्यातच पावसाळ्याच्या छुप्या एंट्रीनं संपूर्ण देशभरात हवामानाचा खेळच बदलून टाकला आहे.